भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे माजी अध्यक्ष, माजी केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय खासदार रावसाहेब दादा दानवे तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अल्पसंख्याक अध्यक्ष आदरणीय यशवंतराव गोसावी, बजरंगी बापू सोनवणे. यानंतर सुनील पाटील मिरकर साहेब यांचा सत्कार महमूद शेख करतील. कमलेश भैया कटारिया यांचा सत्कार त्र्यंबक मोजे करतील. गणेशजी भोमकर साहेब यांचा सत्कार गणेश बोडागे करते. मकरंद बापू कोरडे यांचा सत्कार आनंद वाहुळ. ठोकणे सर यांचा सत्कार दीपक भाऊ सपकाळ. मेघराज भाऊ चोरडिया यांचा सत्कार रत्नाकर अप्पा करतील अशी विनंती करतो. निलेशजी खंडाळकर साहेब यांचा सत्कार.
D J Ashish S K K K K.
यानंतर माननीय खासदार रावसाहेब पाटील दादा यांच्यावर विश्वास ठेवून अंभई सर्कलमधील गजानन रूपचंद जारवाल उपसरपंच पांगरी यांचा पक्षप्रवेश सोहळा यावेळी संपन्न होत आहे. कृपया विनंती, आपण समोर यायचं आहे. गजानन भाऊ.
भारत कौतिकराव शिंदे जांभई ग्रामपंचायत सदस्य, अप्पा राघवराव शिंदे सोसायटी व्हाईस चेअरमन शिंदे गटातून भारतीय जनता पार्टीत पक्ष प्रवेश करत आहे. सत्तार सेनेतून पुंडलिक शंकर शिंदे माजी सरपंच सत्तार सेनेतून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहे. तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. अलीम शेख वसीम शेख सत्तार सेनेतून भारतीय सेने भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत आहे. अलीम शेख आणि वसीम शेख. सीताराम रोडवर सोन्ने पांगरी, रामजी पुंडलिक शिंदे सोसायटी जांभई यांचाही सत्तार सेनेतून भारतीय जनता पार्टीत प्रवेश होत आहे. भारतीय जनता पार्टीच्या जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय ज्ञानेश्वर पाटील मोठे यांचा सत्कार ईश्वर दांडगे ईश्वर दांडगे.
आज स्वतः आपल्या नेतृत्वाखाली हा मेळावा या ठिकाणी घेत आहेत. या मेळाव्याला उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्व सन्माननीय व्यासपीठ, खरं तर या ठिकाणी एवढ्या प्रचंड संख्येने भारतीय जनता पक्षाचा कणाकणा असलेला हा कार्यकर्ता या ठिकाणी जमला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी खरं तर आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण जोरात या ठिकाणी जयघोष करायचा आहे. भारत माता की. वर हात करा, दोन्ही दोन्ही हात आपले वर करायचे. भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहब तुम आगे बढ़ो. माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहब तुम आगे बढ़ो. माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहब तुम आगे बढ़ो. माननीय श्री रावसाहेब पाटील दानवे दादा तुम आगे बढ़ो. यानंतर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस ज्येष्ठ नेते सन्माननीय ज्ञानेश्वर पाटील मोठे साहेबांना विनंती.